सर्व मित्रांनो, हा फोटो पहा. काय लिहिलं? वेळ आल्यावर एकट्यालाच लढावं लागतं. हे त्रिकालाबाधित सत्य आहे ह्या समोरच्या फोटोवरून. जो स्वयंशी कष्टाला तोची भला. म्हणून आजची रिक्वायरमेंट आहे की जसं हे चित्र दाखवतं तसं तुमच्यावर, तुमच्या वाईटावर असणारे लोक तुम्हाला खिंडीत गाठायचा प्रयत्न करतात आणि मग तुमची तारांबळ उडते. अशा गोष्टीला तोंड देण्यासाठी सेल्फ सफिशियंट व्हा, म्हणजे तगडं शरीर, शार्प बुद्धी. आणि जसं बाकीचे लोक एकत्र होऊन राहिले तसं आपण सुद्धा आपल्या लोकांसोबत एकत्र राहिलं बरं राहील. त्यामुळे नाही काही तर बुडत्याला काडीचा आधार. चुकलं असेल तर सांगा, पण एकमेकांचे पाय ओढू नका. प्रत्येकाला ज्याची त्याची प्रगती करू द्या. प्रगती केली असेल तर नावं ठेवू नका. आणि एक सत्य, टुडे रिक्वायरमेंट, भोगवादी वातावरणात बी फायनान्शियली स्ट्रॉंग, शारीरिकदृष्ट्या स्ट्रॉंग, बौद्धिकदृष्ट्या तीक्ष्ण. Myself Ramdas Khandagde.